नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं N G Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजचं आपलं लेक्चर क्रमांक चौदा आहे. जर याच्या अगोदर तुम्ही चे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील किंवा लेक्चर पाहिले नसतील तर तुम्हाला ते सुद्धा काय करायचे आहेत, पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते काय आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपला पहिला प्रश्न काय पहा, दोन हजार चोवीस मध्ये महिला व बालविकास मंत्रालयाने कोणत्या विशेष अभियानाची घोषणा केली? आता काय विचारलं आपल्याला, एकतर दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे चालू घडामोडीच आहे आणि कोणत्या मंत्रालयाने, महिला व बालविकास मंत्रालयाने कोणत्या विशेष अभियानाची घोषणा केली असं विचारलंय. मग कोणतं अभियान चालू केलेलं आहे सध्या? पोषण पर्व अभियान. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पोषणवरती तुम्हाला दहा प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणून हा प्रश्न काय खूप महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, पोषण पर्व अभियान कधी चालू केलं? दोन हजार चोवीस ला चालू केलं. कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे पहा, तर महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा उद्देश काय आहे किंवा हेतू काय आहे, तर काय पहा, बालक आणि गर्भवती महिला, काय बालक आणि गर्भवती महिलांसाठी काय आहे, पोषण सुधारण्यासाठी आयोजित केलेलं आहे. कोणतं अभियान? पोषण पर्व अभियान. लक्षात आलं? सगळ्या गोष्टी काय आहेत, महत्त्वाच्या आहेत. म्हणजे याच्या ठिकाणी तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, अभियानाचं नाव, कधी चालू झालं, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे आणि याचा लाभार्थी कोण असणार आहे. तर लाभार्थी कोण असणार आहे, बालक आणि गर्भवती महिला. आता बालक म्हणजे कोणता वयोगट, तर शून्य ते सहा वयोगटातील मुलाला काय म्हणतो आपण, बालक म्हणतो. हे पण लक्षात ठेवा बरं का, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, पुढचा दोन नंबर, दोन हजार चोवीस मध्ये महिला सक्षमीकरणासाठी कोणता नवीन डिजिटल उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? आता पुन्हा आपण चालू घडामोडीचाच प्रश्न घेतलाय दोन हजार चोवीसचा. महिला सक्षमीकरणासाठी काय विचारलंय, महिला सक्षमीकरणासाठी कोणता डिजिटल उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग कोणता डिजिटल उपक्रम सुरू करण्यात आला आहे, तर नारी शक्ती पोर्टल. कोणतं? नारी शक्ती पोर्टल. इथं असं सुद्धा विचारू शकतात की महिला सक्षमीकरणासाठी कोणते पोर्टल चालू केलेलं आहे, मग कोणतं पोर्टल चालू केलंय, नारी शक्ती पोर्टल चालू केलेलं आहे. आता याचा उद्देश काय पहा, तर काय बघा, एक तर नारी शक्ती पोर्टल कोणासाठी आहे, महिलांसाठी आहे, आणि उद्देश काय पहा, विविध योजना व सेवा, काय योजना व सेवा एकत्र प्रदान करण्यासाठी विकसित करण्यात आले. म्हणजे महिला संदर्भातल्या ज्या योजना आहेत, ज्या सेवा आहेत, त्या एकाच ठिकाणी किंवा एकाच पोर्टलवर मिळावात याच्यासाठी काय आहे, नारी शक्ती पोर्टल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. कधी सुरू केलंय? दोन हजार चोवीस ला सुरू केलंय. ठीक आहे, आणि कोणत्या मंत्रालयाने सुरू केलंय? महिला व बाल विकास मंत्रालय. तुम्हाला नव्वद टक्के प्रश्न जे येणार आहेत ना ते महिला व बाल विकास मंत्रालयाचेच येणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं. लक्षात येत आहे? पुढचा प्रश्न बघू.
दोन हजार तेवीसच्या सॉरी दोन हजार चोवीसच्या महिला दिनाची मुख्य थीम काय होती? काय विचारलंय? दोन हजार चोवीसचा जो महिला दिन आहे या महिला दिनाची मुख्य थीम काय होती? मग महिला दिनाची मुख्य थीम काय होती? इन्स्पायर इन्क्लुजन. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, याच्यावरती तुम्हाला प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जागतिक महिला दिन कधी असतो हे पण विचारू शकतात, विचारू शकतात म्हणण्यापेक्षा भरपूर वेळेस परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. जागतिक महिला दिन कधी असतो? आठ मार्चला असतो. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं. आणि चोवीसचा जो महिला दिन होता त्याची थीम काय होती? इन्स्पायर इन्क्लुजन होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर छोटीशी परंतु अतिशय महत्वाची अशी एक सूचना आहे मित्रांनो. आपण काय केलेलं आहे, I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागामध्ये अंगणवाडीचा जो पर्यवेक्षा अधिकारी आहे या पदासाठी अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. याचं वैशिष्ट्य काय पहा, तर ही टी सी एस पॅटर्ननुसार याच्या ठिकाणी आपला काय आपण संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचा सगळा सिलेबस आपण काय केलेला आहे, कव्हर केलेला आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला काय भेटतील पहा, एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. या दहा टेस्ट पेपरमध्ये सगळे विषय असतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं टी सी एसने घेतलेले तुम्हाला दहा हजार पी वाय क्यू, म्हणजे पी वाय क्यू म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला कसे भेटतील, उत्तरासहित भेटतील. म्हणजे टी सी एसने विचारलेले प्रश्न, काय टी सी एसने विचारलेले प्रश्न, ठीक आहे, कसे भेटणार आहेत, उत्तरासहित भेटणार आहेत. खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि याच्यामध्ये कोणते विषय असतील तर ऑल सब्जेक्ट असतील. ठीक आहे, म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही करायची सुद्धा जास्त गरज नाही. ठीक आहे, त्याचबरोबर फ्रीमध्ये आपण काय देतोय, अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी देतोय. मग यामध्ये नोट्स कोणकोणत्या विषयाचे आहेत पहा, मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर I C D एसच्या सुद्धा अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, एकात्मिक बालविकास योजना जी आहे याच्यावरती आधारित अतिशय महत्त्वपूर्ण नोट्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला संगणकाचे प्रश्न भेटतील, पोषण अभियानाचे प्रश्न भेटतील आणि I C D एसचे सुद्धा काय होतील, प्रश्न भेटतील. ठीक आहे, मग या सगळ्याची किंमत किती आहे मित्रांनो, तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठे पे करायचे आहेत मित्रांनो, तर तुमच्याकडे गुगल पे असेल किंवा फोन पे असेल, त्याच्यावरती आपला नंबर आहे पहा गुगल पे किंवा फोन पेला शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. एक मिनिट, हां, आता दिसेल पहा क्लिअर. शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला नंबर आहे. याच्यावरती पे करा आणि त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काय करायचा मला व्हॉट्सॲपला शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, आपली लाईट गेलेली आहे. पुढचा व्हिडिओ आपण काय करू, पुढचे प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये काय करू मित्रांनो, कंटिन्यू करू. ठीक आहे, धन्यवाद.